सगळे जण जमल्यात आमच्या मधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस परमपूज्य स्वामी ब्रम्हेशानंद स्वामीजी आमचे केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ रवी नायक हांचे दोन्ही सुपुत्र रितेश आणि रॉय आमच्या सरकारातले सगळे मंत्री आमदार आणि रवी नाईक हांचे हितचिंतक सगळ्यात पहिल्यात पहिली हा गोय सरकारच्या वतीन आणि समिस्त गोयच्या लोकांच्या वतीन हा त्यांच्या आत्म्याक शांती लागू हे त्यांच्या मागतात त्याच पद्धतीत त्यांच्या घरच्यांकूय बी हे दुःख पोचोपची ताकद देऊ पळयता स्वर्गेस्त भाऊसाहेब बांदोडकर हां तरी हांवें पळयलो ना त्यांच्या मृत्यू उपरांत म्हजो जन्म जालो त्याच्या उपरांत मनोहरभाई पर्रीकर हांची लोकप्रसिद्धी ही सगळ्या लोकांनी पळली माझ्या सारकेल्या भुरग्यांक ती पळली आणि तांचोय बी हांवें त्याच प्रमाणे मृत्यू जाल्या उपरांत ज्या पद्धतीत लोक हळहळले आणि लोकांनी मोठ्या प्रमाणात तांच्याय बी अशाच पद्धतीत त्यांचा शोक त्यांच्या दर्शनाची मोठी गर्दी झाली ती त्या उपरांत आता बाब रवी नाईक शोक शोकसभे खातीर असले किंवा त्यांच्या मृत्यू दिसा जी मोठ्या प्रमाणात त्यांच्या घराकडे गोयभरातल्या सगळ्या समाजातले सगळ्या स्तरातले सकाळ म्हणजे पळयता की राती ज्यांना कळं रात थं पावले आणि त्याच्या उपरात सकाळपासून ते स पर्यंत हा प्रत्यक्ष सकाळी धा पासून सांचं स पर्यंत थंय आशिल्लो वेगवेगळ्या सरातले वेगवेगळ्या समाजातले सगळे लोक थंयसर येऊन गेले म्हणून ते बहुजन समाजाचे कैवारी आशिल्ले ते जरी समाजा भंडारी समाजाचे नेते झाले गोयातला सगळो समाज वेगवेगळ्या पद्धतीत हाडपाचो वेगवेगळे वेगवेगळेकडे त्यांच्यानी केल्ले प्रयत्न हे सदोदित याद उरतले त्यांच्या केले काम हे माझ्या पहिली उलयल्ल्या सगळ्या वक्त्यांनी सदोदित सगळ्यांनी सांगला पण विशेष करून त्यांचा आवडीचा सब्जेक्ट म्हणजे कूळ आणि मुणकार कुळ आणि मुणकार म्हटलं असत आज ज्या डिपार्टमेंटात कॅबिनेटात म्हणजे ते कलीग आशिले ॲग्रिकल्चर खाते जरी त्यांच्याकडे आशिले सुद्धा कुळ मुणकारचे कोणी आमदार जरी उलय असत ज्यारू बी ते स्वतः उलोव उभे राहताले आणि कुळ मुणकाराच्या विषयी आपण एक्सप्लेनेशन दिवस तयार असताले आजू जे बाहेर डिस्कशन करताले त्यांना कुळ मुणकार हे कसं फायदेशीर जावपाक शकतात सामान्यातल्या सामान्य मनशाक हजे ते उलय त्यांचा काळजातला सब्जेक्ट असतात का त्या सगळ्या लोकांक म्हणजे कुळ मुणकारांना फायदो जाय ह्या खात ते प्रत्येक फाटी ववरुरल्या आम्ही पळतात की गोयातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात जे जे खाते त्यांच्याकडे आशिले ततूत त्यांचं योगदान हे खूप वड असं त्यांनी केले काम हे पेडण्यापासून काणकोणपर्यंत लोकांना सदोदित याद उरतले विशेष करून अंतरुज महालातल्या लोकांना फोड्याकारां आम्ही जे का की फोड्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांच्या डेव्हलपमेंट या सदोदित कालांतरात सदोदित याद दले त्यांच्या सुरू केले आपले शैक्षणिक संकूल हे गोयातल्या भुरग्यांक भग्यां आपले शैक्षणिक एड्युकेशन कंप्लीट करपा करण्या खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे योगदान असा त्यांच्यानी आपल्या विशेष करून भंडारी समाजा खातीर केले कार्य आणि भंडारी समाजाक एकत्र खातीर आणि शेवटचे सगळ्या केल्लो सत्कार जे सदोदीत सगळ्या जाणांक याद उरता रुद्रेश्वर देवस्थान हरवळे हे माझ्या मतदारसंघात येतात जवळपास लोक लोकप्रतिनिधींचा सत्कार करप हे खूप वड काम आशिले हे त्यांच्यानी दिसता जाहीर व्यासपीठा हो त्यांचा कार्यक्रम आशिल्लो त्या ती सातत्यात लोकांक प्रेरणा दिवपी हा तर म्हणटलो की गोयातल्या युवका खातीर ते एक प्रेरणा स्थान आशिले सामान्य घरात कुटुंबात उपरांत सुद्धा म्हणजे हा सदोदीत सदोदित आसतना असताना म्हणटा असताना त्यांना पात्रांवूच म्हणटालो आणि प्रत्येक फावटी पात्रांव सांगता असताना वेगवेगळ्यो गजाली सदोदित सांगत आसताले म्हणजे भायर येवन जरी बसले असत जाल्यार सगळे आमदार त्यांच्या सभोवतरी बसताले उपर्यंत एक खची तरी गोष्ट आपल्या पुराय आयुष्यातल्या तीस वर्षाच्या कार्यकाळात एक्सपिरियन्स सातत्यात सदोदित शेअर करताले आणि हे सांगता असताना ते गाईड ते मार्गदर्शन करताले त्याद्या वेळात असे आता हे सदोदीत त्यांचा एक आवडीचो विषय असताना आणि म्हणून तर ते युवकांक मार्गदर्शन ठरताले सदोदित प्रत्येकाक म्हणजे कसो फुडें वयचो हे त्यांच्यानी सांगत गेले म्हणून गोयातल्या तमाम आम्ही म्हणटा की बहुजन समाजातल्या सगळ्या युवका खातीर असलेले प्रेरणास्थान कडल्यान खुबश्यो गजाली म्हणजे ज्यांच्या पुरे घराण्यात म्हणजे कोणूच राजकीय वारसो तांकां नाशिलो बट तरी सुद्धा आपल्या बळाचेर नगरसेवक ते मुख्यमंत्री खासदार ह्या पदापर्यंत पवपी असे गोयातले वड नेते आशिल्ले आम्ही जाका म्हणटा म्हणतात भाऊसाहेब पासून मनोहरभाई पर्रीकर आणि त्याच्या उपरांत रवी नाईक अजयासार केले खूप वड नेते हे दिवंगत झालत आज सविस्त गोंयात सगळी जनता तांकां याद करत हांव परत येत गोंयकारांच्या वतीन हांव तंका श्रध्दांजली दिता आनी म्हजे दोन उत्र सोंपयता देव आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबक्रायब करा लाईक करा कोकणचा नंबर वन महान चॅनेल कोकण साट लाईव्ह चॅनल